झालं का जेवण? झाले का कपडे वाळत टाकून?
हो, झाली.
हे बघा, मी केले, पोळी केले, पोळी झाली, डाळ झाली, भाजी झाली. एक भाजी घालायची फक्त. इकडे भात लावलाय, एक भाजी घालायची. करतात तुम्ही?
हा, करते. तू कापून दे. हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तोंडल्याची भाजी करून दाखवते. इथे मी शेंगदाणे भाजून घेतले. आता मी मिक्सरला थोडं भरड शेंगदाणे काढून घेतले. भाजी कापून होते, मी तेल टाकून घेते, तर ते गरम होतं तोपर्यंत. तेल तापलेलंच आहे. आता मी कांदा टाकून घेते. लसूण टाकते. कांदा खूप असं लालसर नाही होऊन द्यायचं. आता मी टॅमॅटो टाकते. हळद, धना पावडर, तिखट मसाला, मी तोंडली अगोदरच धुवून घेतलेली. धुतल्यानंतर कापून मीठ.
मी वाफेवरच शिजवून घेणारे भाजी. शेंगदाणा कूट टाकते. थोडं त्याच्यामध्ये पाणी ठेवले. आता 10 मिनटं झाकून ठेवूया. गॅस बारीक करू.
मध्ये मध्ये हलवत राहते भाजी मग.
मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे भाजी खाली लागणार नाही. मंद आचेवरती शिजवून घ्यायची. आपली भाजी तयार झाली. आता मी गॅस बंद करून घेते.